अभंग क्रमांक 245. करिसी ते देवा करी माझे सुखे, परी मी त्यासी मुखे न म्हणे संत. जया राज्य द्रव्य करणे उपार्जना, वंश दंभमाना इच्छे झाले. जगदेव परी निवडून निराळे, ज्ञानाचे आंधळे भारवाही. तुका म्हणे भय न धरी मानसी, ऐसे याचे विषी करिता दंड. अर्थ, हे देवा, तुला माझे काय करायचे असेल ते कर, पण माझ्या मुखाने मी त्यांना संत म्हणणार नाही. जे लोक राज्य, द्रव्य इत्यादी विषयी हाव धरतात, इत्यादी विषयी मिळावेत यासाठी प्रयत्न करतात आणि जे लोक दांभिक आहेत त्यांना आपल्याला लोकांमध्ये मानसन्मान मिळावा असे वाटते, अशा लोकांना मी संत म्हणणार नाही. देव जरी सर्व जगामध्ये भरलेला आहे असे असेल तरी देखील सुद्धा मी अशा लोकांना निवडून वेगळेच काढीन. कारण हे लोक यांना ब्रह्मज्ञानाचा काहीही अनुभव नाही, तरी फक्त शब्दज्ञानाचे भार वाहणारे आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, अशा दांभिक लोकांना दंड करण्याविषयी मी माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे भय धरणार नाही. अभंग क्रमांक 246. म्हणविती ऐसे ऐकतो संत, न देखीजे होत डोळा कोणी. ऐसे यांचा कोण मानिते विश्वास, निवडे तो रस घाई डाई. पर्जन्याचे काळी ओव्हाळचे नद, ओसरता बुंद न थारेची. हिऱ्या ऐशा गारा दिसती दुरोन, तुका म्हणे घन न भेटे तो. अर्थ, असे कित्येक लोक आहेत की जे स्वतःला दुसऱ्याकडून त्यांना स्वतःला संत म्हणून घेतात, परंतु मी माझ्या डोळ्यांनी आजपर्यंत असे संत पाहिले नाही. अशांचा कोण विश्वास ठेवतो? जगाच्या सुखदुःखामध्ये घावाडवा म्हणजे ज्याची शांती ढळत नाही तोच खरा संत ओळखला जातो. जसे पर्जन्य कालामध्ये एखाद्या ओहळांमध्ये नदीप्रमाणे पाणी वाहते, म्हणजे ते ओहळ नदी आहे काय तर नाही. पर्जन्य संपले की त्या ओव्हाळामध्ये थेंब पाणीसुद्धा राहत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, गारगोटीला दुरून जर पाहिले तर अगदी हिऱ्याप्रमाणे दिसते, परंतु कुठपर्यंत दिसते तर जोपर्यंत त्याची आणि घनाची भेट होत नाही तोपर्यंत. म्हणजे कठीण प्रसंगी संत कोणते खरे आहेत हे लक्षात येते.